श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल ना, तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ना, त्यांची प्रगती मात्र कायम होत राहते. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. तसेच कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडते. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही, आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडू नये. कोणाची त्याच्या सध्या सध्याच्या परिस्थितीवर खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी वाईट विचारांचाही करावा, तर कधी उपवास अहंकाराचा करावा. तुझ्या अंतरात्म्यामध्ये मी आहे, तुला हरून देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊन देणार नाही. जी झुंज खेळतो तू आहे मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. मीपणा दूर ठेवून जा, विश्वास ठेवा, पदरी अपयश कधी येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल ना, तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून काय फायदा असतो? निशंक हो, निर्भय हो रे मना रे, स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. यशस्वी होण्यासाठी एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जो असे कारण सर्व सृष्टीचे आकारणे, जो लावी भक्ताशी भुलवी मनाच्या दंभ युक्तीशी, असा अविनाशी स्वामी माझा. अडचणीत अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. म्हणूनच स्वामी म्हणतात, हे माझ्या प्रिय भक्ता, तू कधीच भिवू नको, मी तुझ्या कायम पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, विचार आवडले तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मुखाने अंतःकरणापासून नाम घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.